चला, जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या. निगडोली विरुद्ध खरसोंडी दोन्ही गाड्या खाली जाऊ द्या पळण्याकरता.
गाडीला बघा पाहिजे खोब्या, लक्ष द्या समोर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे बघा. राजजीवन सोनवले पिंपळोलीकरांचा बाबू पळतोय, त्याच्यासोबत सुंदर असा कांगारू पळतोय बघा. यश कमलाकर सोनवले. इकडे कुंभेलीकरांची गाडी लढत आणि अतिशय सुंदर.
भारत भारत ना भाव आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. पायल पितांबर लबडे कुंबेली यांचा भारत.
जय संतोष माता प्रसन्न काय नाही आयलेश आयलेश भालचंद्र करवले आजीवले पणाला जोर झाले.
गुलाल.
कुमारी काव्या विकास जाधव रंगा ग्रुप हाल नशा रंगा ग्रुप हाल अशी सुंदर गाडी मैदानात जमली. बिंजोरचे गुलालचे मानकरी पायल पितांबर शेठ लबडे कुंभिवली खालापूर, आपल्या या ठिकाणी अभिनंदन.